करता याचं सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आहे.
एवढा
आम्ही शांततेत येतोय, आमचा गणेश उत्सव आहे, आमचा देव आहे. धर्माच्या सणावारात अडचणी नाही आल्या पाहिजे, अडथळे नाही झाले पाहिजे, आम्हाला कळतं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आमच्या सणावाराला गणेश उत्सवाला गालबोट लागल असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही, कधीच, मेलो तरी पण आम्ही पाऊल उचलू.
गणपती बाप्पा.
मोरया! सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उनिशे जोराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मग इतकं शांततेत आलेले लोक मराठ्यांचे आंदोलन करतो, कोणी जाणून बुजून करतो, याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे? आणि पुन्हा खूप झापलेली सरकार, विशेष करून Devendra fadnavis साहेबाला झापवायचे म्हणून
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
देवदेवतांना पुढे केलं जातं. कारण त्यांना सांगून 4 महिने झाले,
जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नुपुरे चरणी गागरिया.
त्यांना फोन करून सांगितलं, त्याला आता 2 महिने झाले, मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही. आणि आता देवदेवतांना पुढे करायचं, त्यांच्या आडून गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचा, हे कदापि आम्ही सहन करणार नाही.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले माननीय न्यायालयानं, आपण ते करतोय, त्याच्यामुळे अडचण असण्याचं कारण आहे.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
माननीय न्यायालयानं कुठेही तसा नकार दिलेला नाही, त्यांनी पूर्वी कायदा काढलाय काहीतरी 1900 कायद्यानं नवीन तारीख मला वाटतं 27 होती, 27 ऑगस्ट त्या दिवशी एक नवीनच कायदा आणला.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
त्या कायद्यात जागा कुठंच नाही त्यांना बोलायला कारण की ती निवेदनं सगळ्या ऑफिसला सादर केली रीतसर.
जय देव जय देव.
त्याच्यामुळे त्यांना आपल्याला पर्याय दिला शांततेच्या आमरण उपोषणाला आंदोलन सगळे परवानगी करता येत नाही, तुम्हाला लवकरच अडचण येत नाही.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, दुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा.
मग त्यांनी अचानक एक कायदा आणला, 2025चा काहीतरी कायदा आहे, त्या कायद्याची परवानगी घेतलेली आमचा तो न्यायालयाने नकार दिला.
जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा.
त्यांनी कायदा आणलेला आहे, आता नवीन कायदा आलेला आम्हाला माहितच नाही. मग आमचा प्रश्न या सरकारचं काम आहे तुम्ही डायरेक्ट काय म्हणता की अमुक अमुक जणांची जागा गेली, याची लोक कालच
जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा.
कालच आलो, आम्हाला काय सांगायचं? आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो, आमची बाजू नाही. लगेच Devendra fadnavis आपला अधिवक्ता उभा राहिला, तो कालपण लावून घेतला. असं कसं काय कोण
जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा.
सरकारी वकील, असं कसं काय होऊ शकतं? इतके
जय देव जय देव.
दहशतवाद्यासारखे डाव टाकायला नाही पाहिजे.
देवी दैत्य सागर मंथन पै केले, रामाचे अवचित हर हर सापडले.
कारण ही खरंच लोकशाही लढाई आहे. लय लांब जिल्हा. अरे इंग्रजांनी विरोध केला.
जिह्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले.
इंग्रजांना राष्ट्रपिता समोर रोखले नाही. Devendra fadnavis रोखले जाते. काय अवघड आहे.
जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वारू भावाती ओ वारू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
पुन्हा म्हणतात मला फोन करा, तसं आपल्याला प्रत्येक भागाने कारण आपल्या मागणीत आपल्याला यायला मला वाटतं 3 वाजता आला पाहिजे.
व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी देवी वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वारू भावाती ओ वारू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
अकरा वाजता गेलो तर रात्री काय करायचं, प्रत्येक गावचा कार्यक्रम देवाच्या नावाखाली, उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली प्रत्येक गावात आचार्य सुद्धा मंदिरात महापालिकेचे एखादं दाखवलं न्यायालय आमची बारकाई न्यायालय आता न्यायालय होता 100% मान्य झालेला आहे. मंदिर न्याय मंदिरासमोर न्यायाधीश समोर त्याच्यापेक्षा सुद्धा असं झालं न्यायालयाने आम्हाला
दुर्गे दुर्गण भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारे वारे जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
अचानक काय आपण एक काढून ठेवलेली उत्सवाची त्याच्यामध्ये नवीन कायदा म्हणजे तो ऑफिसच असा पडावा.
जय देवी जय देवी महिषासुर मदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
नवीन कायद्याचं ते काय असतं, नवीन डिपार्टमेंटच पुढे लागा
जय देवी जय देव. त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही, जाई शमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पावसी लवलाई.
जवळपास रात्रीची 12 लोक राहता होते सापडायला. काहीतरी सांगायचं याच्याकडे जायचं तू ते त्याला आरोग्य सेवेत त्याला गुन्हा आहे. तुकाराम करतो का एकनाथ करतो का तो गुन्हा आहे.
जय देवी जय देवी महिषासुर मदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
त्याला काही काहीच नाही, ते सगळं नाही. मग ते रात्री 1-2 वाजता सापडलं.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती दासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
ही सत्य परिस्थिती न्यायालयाने सांगितलं अर्ज करा आणि परवानगी द्यायची नाही. बस अशा परवानगी द्यायची सगळं सरकार ठरवलं, म्हणजे Devendra fadnavis पुन्हा तिथं चालले.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
आता कळलं का आम्हाला Devendra fadnavis मराठवाडीमध्ये आहे का नाही, मुंबईमध्ये आहे का नाही?
जय देवी जय देवी.
आता लक्षात येईल. परवानगी नाही आम्हाला परवानगी नाही
हरिकृतांगण वंदिन चारण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत भूषण भावे ओवाईन मने नमा.
देवाच्या आहे का नाही?
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
होणार ते मान्य न्यायालय म्हणतात न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगी परवानगी द्या नवीन कायदा चांगला आहे.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा हृदयात्मना वा प्रकृति स्वभावा, करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
हा एकदम चांगला आहे.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि विधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
आता भ्रष्ट काय करणार बरं कायद्याने संरक्षण आपली.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरकत हरकत माझी नाही, पाहिजे. जर 2 दिवसात त्याला तर हरकत
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया.
पदाधिकारी काय गणपती बाप्पा बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्याला
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
एकदा
मोरया.
आपल्या बाप्पाला दलित मुस्लिम बांधव सगळ्या जाती धर्माचे लोक येतील ओबीसी आपल्यासोबत आहे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
त्याच्यात महत्वाचा मुद्दा सांगतो, ते मात्र तुम्ही करू नका. परवानगी येत असती जात असती, आपण हटत नाही. तुम्ही काल एका मुलाने जी आत्महत्या केली ती करू नका.
जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी धरारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
Devendra fadnavis साहेबांनी विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे तुमची, नुसती परवानगी दिली नाही, तुम्ही मराठ्यांना अडवलंय, गॅजेट आजही देत नाहीत. मराठा आणि कुणबी एक आहे, 18ला पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही, GR काढीत नाहीत. म्हणून काल एका पोरानं, आमच्या बांधवानं तो भयानक लातूरमध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला. तुम्ही संयम मराठ्याचा भंग देऊ नका. Devendra fadnavis साहेब तुम्हाला आणखीन एक वेळ दिलेली आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया,
लालबागच्या राजाचा
बलिदान द्यायला
विजय असो.
ही कुणाची?
त्याच्या सगळं पाप तुमच्या डोक्यावर आहे. Devendra fadnavis साहेब ध्यानात ठेवा तुम्ही. आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या आहेत, तुमच्या आडमुठ्या धोरणामुळे झालेल्या आहेत. मराठ्यांच्या पोराला माझे हात जोडून विनंती आहे, मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्ही आत्महत्या केली, काय अर्थ आहे त्या आरक्षणाला? त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आला नाही पाहिजे. एकाने सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही. आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे, तेवढं लक्षात ठेवा. मुंबईकडे कूच करणारे, फक्त बघा तुम्ही कसं कसं चाललंय डाव. आत्महत्या करू नका. शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि शांतता कोणी सोडायची.